नमस्कार मित्रांनो, आपण आतापर्यंत मेष ते कन्या लग्नाचे शुभाशुभ ग्रह पाहिले. Jyotish शिकण्याचा हाच क्रम पुढे चालू ठेवत आज आपण पाहणार आहोत तुळ लग्नाविषयी. चला तर मग जाणून घेऊया तुळ लग्नाचे शुभाशुभ ग्रह. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही आहे तुळ लग्नाची कुंडली. आता तुम्हाला लग्न म्हणजे काय व ही तुळ लग्नाची कुंडली कशी असे प्रश्न पडणार नाहीत व असे प्रश्न पडत असल्यास कृपया प्रथम भागापासून व्हिडिओ मालिका पाहावी ही विनंती. तर आपण पाहू की शुक्र हा तुळ लग्नास शुभ होतो की अशुभ. मला खात्री आहे तुम्ही ते ओळखलंच असेल की शुक्र हा तुळ लग्नास शुभ होतो. आता जर तुम्हाला परत प्रश्न पडत असेल की अष्टमेश असून शुक्र शुभ कसा, तर परत माझे ते सांगणे असेल की प्रथम भागापासून ओळीने सर्व व्हिडिओ पाहावेत, कारण आतापर्यंतचे व्हिडिओ तुम्ही नीट अभ्यासले असतील तर असे प्रश्न तुम्हाला पडणार नाहीत. येथून पुढे प्रत्येक गोष्टीमागील कारणमीमांसा तुम्हाला स्वतःलाच लक्षात आली पाहिजे. त्या टप्प्यात तुम्ही निश्चितच आलेले आहात. थोडंसं विषयांतर करून सांगतो. गुरुजींनी सांगितलेला एक किस्सा इथे मला आठवला. एकदा ते काशीला गेले होते. तिथे एक अगदी लहान वयाच्या Jyotish अभ्यासकाने एका कुंडलीधारकास सांगितले की तुझा जो पोटाचा विकार आहे त्यासाठी तुम्ही गणपतीची उपासना करा, ती लाभदायक होईल. गुरुजी म्हणाले, तेथे अजून मोठमोठे Jyotish होते, पण नेमकी गणपतीचीच उपासना का सांगितली हे फार थोड्या लोकांनाच कळाले. मी विचारले, का बरं गणपती उपासना सांगितली? गुरुजी म्हणाले, कारण त्या व्यक्तीच्या पत्रिकेत पंचमात राहू होता. राहू म्हणजे सर्प व गणपतीच्या पोटावर सर्प बांधलेला आहे हे आठवून उपासना सांगितली. असो, तर शुक्र हा लग्नेश असल्याने शुभ फळ देईल, मात्र तो अष्टमेशाचा गुणधर्म पूर्णपणे सोडणार नाही हेही खरे. तो कोणत्या स्थानी कोणत्या ग्रहाबरोबर बसलेला आहे यालाही महत्त्व आहे. शुक्रानंतर मंगळ ग्रहाचा विचार करता तो तुळ लग्नास शुभ फळ देईल की अशुभ हे तुम्ही पटकन सांगू शकाल. आपण पाहिले की 2 व 7 ही मारकस्थाने होत आणि या दोन्ही मारकस्थानाचा स्वामी झाल्याने मंगळ तुळ लग्नास अति अशुभ फलदायी होईल. मंगळानंतर गुरुग्रहाचा विचार करू. तुळ लग्नास गुरु शुभ की अशुभ सांगा पाहू. आपण शिकलेलोच आहोत की तृतीयाचा स्वामी हा अशुभ असतो. इथे गुरु तृतीयेशासोबत षष्ठेश पण आहे, म्हणून गुरु अशुभ फलदायी होईल हे सांगायला नकोच. गुरुनंतर शनी हा तुळ लग्नास राजयोग कारक होतो असे सांगितले तर ते कसे हे तुम्ही ओळखलंच असेल. आपण शिकलो की जो ग्रह केंद्र व कोण स्थानांचा स्वामी असतो तो राजयोगकारक ग्रह ठरतो व अतिशुभ फळे देतो. इथे शनी चतुर्थ या केंद्रस्थानाचा व पंचम या कोण स्थानाचा स्वामी म्हणून शुभ.
आता आपण विचार करू बुध ग्रहाचा. बुध हा नवमेश व व्ययेश आहे. तो जरी व्ययेश असला तरी कोणाधिपती असल्याने तुळ लग्नास शुभच फळे देईल. आता प्रश्न उरतो रवी व चंद्र या ग्रहांचा. शुक्र हा रवी व चंद्राला शत्रू मानतो हे आपण शिकलो. त्यातील चंद्राला दशम स्थान मिळाले म्हणून चंद्र इथे तटस्थ भूमिका निभावेल, तर रवी हा तुळ लग्नास अशुभ फलदायी होईल. आता पहा, शुक्र हा लग्नेश म्हणून शुभ आहे, परंतु तो उच्च झाला तर षष्ठात जातो व स्वराशीचा ऋषभेत असेल तर अष्टमात जातो आणि नीच राशीचा असताना व्ययात असल्यावर तर बोलणेच नको. मग इथे तो काही शुभ फळ देईल का? नाही. लग्नातील शुक्र मालव्य नावाचा पंचमहापुरुष योग बनवून व्यक्तीला सर्व सुखसोयी देतो. व्यक्ती दिसावयास सुंदर आकर्षक असते. लग्नेश लग्नी म्हणून दीर्घायुष्य देईल, निरोगी आयुष्य देईल, परंतु अष्टमेश असल्याने छोट्या शारीरिक समस्या पण देईल. अशा व्यक्ती चातुर्याने आपले काम करून घेण्यात पटाईत असतात व वेळप्रसंगी कूटनीतीचाही वापर करायला मागे पुढे पाहत नाहीत, कारण शुक्राचार्य हे राक्षसांचे गुरु नाही का. लग्नेश लग्नी म्हणून आत्मविश्वास भरपूर असतो. हे मानी स्वभावाचे असतात. कलेची आवड असते. सौंदर्यप्रसाधने, सुवासिक फुले, अत्तरे, सिनेमा, नाटके, अभिनय, संगीत, कला इत्यादींची आवड असते. नेहमी स्वच्छ व टापटीप राहतात. भिन्नलिंगी व्यक्तीकडून गौरवले जाते, त्यांच्याकडून कौतुक होते. भाग्यशाली असतात. विवाह लवकर होतो. तसेच शुक्राचे कारकत्व लक्षात घेता व्यक्तीला चैनीच्या गोष्टीवर पैसा खर्च करायला आवडतो असेही म्हणू शकता. हे व्यवहार धोरणी असतात. तुळेचा शुक्र लग्नी म्हणजे लग्नेश लग्नी शुभफळे देईलच, पण तो लग्नेशाबरोबर अष्टमेश पण होतो हेही विसरता कामा नये. गांधीजींच्या कुंडलीत अष्टमेश शुक्र लग्नी आहे, परंतु एवढाच विचार नाही. लग्नेश लग्नी म्हणून आयुष्यही दिले, परंतु अनैसर्गिक मृत्यू येण्यासाठी तो शुक्र बिघडायला हवा. जसे इथे शुक्राची मंगळासोबत युती आहे व मंगळ हा तुळ लग्नास 2 व 7 या मारक स्थानाचा स्वामी होतो. नवमेश बुध ही लग्नी म्हणून आध्यात्मिक, अहिंसा अशी उच्च बुद्धी व तत्वज्ञान होते. तसेच बुध हा बुद्धीचा कारक असून नवमेश म्हणजे उच्च शिक्षण, नवम हे पंचमाचे पंचम स्थान जेथून उच्च शिक्षण पाहिले जाते. तसेच बुधामुळे बुद्धी स्मरणशक्ती उत्तम दिली. तसेच गुरुची दृष्टी लग्नी म्हणून क्षमाशील दयाळू वृत्ती होती. पण बुध हा नवमेशाबरोबरच वेश आहे व लग्नेश हा मंगळ व व्ययशनियुक्त असून शनी व रवीच्या पाप कर्तरीत म्हणून शरीर किरकोळ दिले. दशमातील राहूने अधिकार मिळवून दिला. तसेच केंद्रात मंगळ, बुध, शुक्र, गुरु, चंद्र हे 5 ग्रह म्हणून कीर्ती मिळवून दिली. परंतु चंद्र राहूने ग्रहणदोषात म्हणून हटवादीपणा पण होता. अष्टम स्थान हे शनी मंगळाने दुष्ट म्हणजे शनीची 7वी तर मंगळाची 8वी दृष्टी म्हणून अपघाती मृत्यू आला. द्वितीयातील शुक्र पैसा देईल. तसेच द्वितीयातून अष्टमावर स्वराशीवर दृष्टी म्हणून आयुष्यातील अडचणीवर कष्टाने मात करेल. अष्टमेश म्हणून कधीकधी कुटुंब सुखात कमतरता आणतो. कुटुंबातील व्यक्ती पटवून घेत नाहीत. मात्र हा शुक्र कुटुंबस्थानात असल्याने जातकाचे आपल्या कुटुंबावर फार प्रेम असते. अष्टमेश मुखस्थानी म्हणून व्यसनाधीन पण बनवू शकतो. षष्ठातील शुक्र उच्चेचा होत असला तरी षष्ठ हे त्रिकस्थान आहे म्हणून हा शुक्र जातकास आजारपण देईल. केलेल्या प्रयत्नास यश मिळत नाही. कर्ज, आजारपण, कोर्ट यात नुकसान होते. समजा इथे रवी शुक्र युती असेल तर व्यापारात नुकसान होईल असे सांगू शकता, कारण रवी हा लाभेश. षष्ठातील शुक्र शुद्ध प्रेमापेक्षा नाटकी व विषयवासनेमुळे आकर्षणातून प्रेम दर्शवतो. हा शुक्र उच्चीचा म्हणून प्रतिस्पर्धी स्पर्धेत मात्र यश मिळेल, मात्र खूप कष्टाने व मेहनतीनेच. व्ययावर दृष्टी म्हणून शुक्र दशांतर दशेत वायफळ खर्च वाढतो. सप्तमातील शुक्र शुभ फळेच देईल, कारण शुक्र हा सप्तमाचा कारक ग्रहच आहे म्हणून पत्नी सुंदर मिळेल. वैवाहिक सुख उत्तम असेल. लग्नावर स्वराशीवर दृष्टी म्हणून कामुकता वाढवेल. मात्र अष्टमी सप्तमात म्हणून शुक्राच्या दशांतर दशेत जोडीदारास आजारपण येईल. हा शुक्र राहूने युक्त असता वैवाहिक आयुष्यात अडचणी आणेल. विवाह ठरताना अडचणी येतील. अष्टमातील शुक्र अशुभच फळ देईल, कारण लग्नेश अष्टमात ही स्थिती वाईटच, जरी तो स्वराशीचा असला तरी. हा शुक्र तब्येतीच्या तक्रारी देईल, आर्थिक अडचणी देईल. हा शुक्र वाणीस्थानावर दृष्टी टाकतो म्हणून असा जातक जर कोणाविषयी मनापासून अशुभ बोलेल तसे घडेल, म्हणून कुणाबद्दल अशुभ वक्तव्य करू नये. हे सप्तमाचे धनस्थान आहे व तिथे स्वराशीचा शुक्र म्हणून सासरकडून, पत्नीकडून वा मृत्यूपदाद्वारे धन, गुप्तधन, लाचलुचपतीने धन मिळते. परंतु जर लग्नेश निर्बली म्हणून त्याला बलवान करायला जाल व अष्टमस्थान ॲक्टिवेट करून बसलात तर आयुष्यात अडचणीच वाढवाल. त्रिकस्थानाचा अधिपती त्रिकस्थानी म्हणून विपरीत राजयोग बनेल असे मात्र कोणी समजू नये, कारण विपरीत राजयोगासाठी लग्नेश शुभ असायला हवा. इथे लग्नेश अष्टमात म्हणून अशुभ फळेच मिळतील.
वयातील शुक्र अतिअशुभ होईल, कारण लग्नेश नीचेचा त्रिस्थानी म्हणजे दुष्काळात 13वा महिना, म्हणून शुक्रदशा अंतर अशुभच जाईल. खर्च, रोग, कर्ज यात वाढ होईल. हे शय्याशोकाचे स्थान असून शुक्र स्त्रीकारक म्हणून स्वस्त्री सोडून इतर स्त्रियाबाबत कामवासना वाढवतो. इथे मंगळाबरोबर युती असेल तर वैवाहिक जीवन बिघडवतो, कारण मंगळाची सप्तमावर व सप्तम भावाचा नैसर्गिक शुक्र दोघांना बिघडवतो. षष्ठावर दृष्टी म्हणून शत्रूपासून त्रास व नुकसान होते. हॉस्पिटलसाठी खर्च, अपघातात नुकसान इत्यादी. मंगळ हा तुळ लग्नास अशुभ होतो हे आपण पाहिले. असा मंगळ लग्नी असेल तर पैसा देईल, मात्र सहजासहजी नाही, कारण मंगळ हा अशुभ फलदाता आहे. मंगळ दशेत आरोग्य ठीक राहत नाही. मातृस्थानावर दृष्टी म्हणून आईस कष्ट. वैवाहिक बाबतीत शुभ फळे देईल, कारण सप्तमावर स्वराशीवर दृष्टी. द्वितीयेश मंगळ म्हणून बोलण्यात उग्रपणा आणतो. लग्नातील मंगळ भाजणे, जखमा होणे इत्यादी घडवतो. हाच मंगळ द्वितीयात असेल तर द्वितीयेश द्वितीयात म्हणून पैसा व कुटुंबाचे सुख देईल. वाणीकारक वाणीस्थानात म्हणून बोलणे छान, मृदू असे समजू नये. वृश्चिकेचा मंगळ बोलण्यात उग्रपणा आणेल. पंचमावर दृष्टी म्हणून पुत्रसंततीचे योग देईल. बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा असेल. मंगळ जमिनीचा कारक म्हणून वडिलोपार्जित जमीन किंवा शेती नावावर असण्याची शक्यता असते. द्वितीयावरून खाणेपिणे पाहतो म्हणून अशा लोकांना मसालेदार पदार्थ खाण्याची आवड असते. हा पापग्रहाने युक्त असता कुटुंबात कलह असतात. कुटुंबाची जबाबदारी अंगावर पडते. नवमावर दृष्टी म्हणून जातकाच्या जन्मानंतर वडिलांची प्रगती होते. समजा इथे गुरुबरोबर युती असला तर भावंडापासून आर्थिक लाभ होईल असे म्हणू शकतो. तसेच शनियुती असता जमीन किंवा शिक्षणामुळे किंवा संततीमुळे आर्थिक फायदा होईल असे सांगू शकतो. एका जातकाच्या कुंडलीत द्वितीयात वृश्चिकेत शनी मंगळ युती होती व आर्थिक परिस्थिती जेमतेमच होती. शनी मंगळ ही अशुभ युती असते व द्वितीय हे धनस्थान म्हणून त्याच्या आर्थिक परिस्थितीबद्दल खूप सारे ज्योतिषी या युतीकडेच बोट दाखवत होते. मात्र त्याची वडिलोपार्जित जमीन कोट्यवधी रुपयाला विकली गेली व जातक धनवान झाला. नेमकी दशा अंतर्दशा माहीत नाही, परंतु स्वराशीचा मंगळ राजयोगकारक ग्रहाबरोबर व शनी जमिनीचा म्हणजे चतुर्थस्थानाचा स्वामी असून भूमिकारक मंगळासोबत बसून चतुर्थावर दृष्टी टाकतो, म्हणून स्थान व लग्नानुसार फळ वर्तवावे हे लक्षात ठेवा.
चतुर्थातील मंगळ उच्चीचा होतो व मंगळ भूमिकारक म्हणून जमीन, घर याबाबत शुभफळे देईल. मंगळ दशांतरदशेमध्ये जमिनीचा, घराचा लाभ होईल. मात्र दशमावर नीच राशीवर दृष्टी म्हणून व्यवसायात अडचण आणेल. तसेच सप्तमावर स्वराशीवर दृष्टी म्हणून वैवाहिक सौख्य चांगले असेल. पत्नी कर्तबगार असेल. लाभावर दृष्टी म्हणून मोठ्या भावंडास व मित्रास अशुभ. षष्ठातील मंगळ पैशाबाबतीत अशुभ होतो, पण त्याहीपेक्षा विवाहस्थानासंबंधी अशुभ होतो, कारण सप्तमी षष्ठात अपघाताचे भय येथील मंगळ देतो. जातकास नेहमी काही ना काही टेन्शन राहते. शत्रूला नामहरण करण्यासाठी येथील मंगळ उत्तम. व्ययावर दृष्टी म्हणून कर्ज, वायफळ खर्चात वाढ करतो. भाग्यावर दृष्टी म्हणून कमनशिबी बनवतो, तर लग्नावर दृष्टी म्हणून आरोग्य बिघडवतो. सप्तमातील मंगळ हा शुभ फलदायी होतो, कारण सप्तमी सप्तमात म्हणून वैवाहिक सुख देईल. मात्र जोडीदार भांडखोर, हट्टवादी असेल. इथे स्वराशीचा मंगळ केंद्रात म्हणून रोचक योग बनवत असल्याने तो शुभ होईल, परंतु तूळ लग्नास मंगळ अशुभ ग्रह म्हणून त्याची म्हणावी तेवढी शुभफळे मिळत नाहीत. विवाहानंतर चांगले दिवस येतात. अष्टमातील मंगळ धनहानी करेल. आर्थिक अडचणीमुळे कामे होत नाहीत. मंगळ दशांतरदशेमध्ये कौटुंबिक अडचणी निर्माण होतात. भावंडाशी पटत नाही. विवाहास उशीर होतो. जोडीदारापासून त्रास सहन करावा लागतो. पराक्रमादृष्टी म्हणून मेहनत कष्टाळू असेल. एका Jyotish ग्रंथात इथे रवी मंगळ युती असेल तर राजा दंड करतो व दंड स्वरूपात आर्थिक नुकसान होते असे सांगितले आहे. त्यामागील कारण तुमच्या आता लक्षात आले असेल. रवी हा राजा, तसेच लाभेश अष्टमात द्वितीयशाबरोबर, तसेच मंगळ शुक्र युती अष्टमात गुप्तरोग, वीर्यदोष, रक्ताचे विकार देईल असे म्हणले तर त्यामागील कारण तुम्हाला समजेलच. मंगळानंतर गुरु हा दुसरा अशुभ ग्रह होतो हे आपण पाहिले. असा गुरु लग्नी काय बरे फळ देईल? गुरु हा पराक्रमेश आहे व पराक्रमेश लग्नी म्हणून जातक साहसी, महत्वाकांक्षी, उद्योगी असेल. परंतु तूळ लग्नास गुरु अकारक ग्रह असल्याने तो संतती व वैवाहिक बाबतीत अशुभ फळ देईल. जातकाचे भाग्य पराक्रम केल्यावरच साथ देईल. षष्ठेश लग्नी म्हणून आजारपण, तब्येतीच्या तक्रारी देतो. लग्नातील गुरु मेदवृद्धी करेल. पंचमादृष्टी म्हणून जातक हुशार असेल, परंतु रोगेशाची दृष्टी म्हणून पोटाचे त्रास देईल. गुरु हा धार्मिक ग्रह व त्याची धर्मस्थानावर दृष्टी म्हणून धर्मावर श्रद्धा असते. इथे गुरुचंद्र युती दिसली की गजकेसरी योग लग्नी म्हणून हरकून पाणी होऊ नये, कारण गजकेसरी योग इथे निष्फळ होतो व त्यामागील कारण तुमच्या लक्षात आले असेलच नाही का?
हाच गुरु स्वराशीच्या तृतीयात असेल तर भावंडाचे सुख देईल. उत्साही वृत्ती असते. कष्टाने का होईना पण भाग्योदय करणारा असतो. जातक पराक्रमी असतो. षष्ठेश असल्याने भावंडे गुरु दशांतरदशेमध्ये आजारी पडतात. सप्तम दृष्टी म्हणून पत्नीशी वाद असतात. येथील गुरु तडजोडीने समजूतदारपणे समोरच्या व्यक्तीशी व्यवहार करतो. समजा बलवान मंगळाची सप्तम दृष्टी असेल तर आपण म्हणू शकतो की अशी व्यक्ती भांडून आडमुठेपणाने समोरील व्यक्तीशी व्यवहार करतो, कारण सप्तम हे विरोधी पक्षाचे स्थान. तर गुरुमुळे येथे सामंजस्याने व्यवहार करेल. हे उत्तम मित्र असतात. चतुर्थातील गुरु नीचेचा होत असल्याने चतुर्थस्थानाचे अशुभ फळ देईल. उदाहरणार्थ आईला त्रास, छातीचे विकार, भूमी वाहन पासून सुख मिळत नाही. अष्टम, दशम व व्ययावर दृष्टी म्हणून टेन्शन, नोकरी व्यवसायात त्रास व वायफळ खर्च वाढवतो. षष्ठातील शुक्र भावंडास तब्येतीच्या तक्रारी देईल. कोर्ट, आजारपण, कर्ज इत्यादीमुळे धनहानी होते. द्वितीयावर रोगेशाची दृष्टी म्हणून व द्वितीयातून गळा घसा पाहतो म्हणून घशाचे विकार देतो. परदेश प्रवासासाठी शुभ असतो. त्रिकस्थानाचा अधिपती त्रिकस्थानी ही स्थिती विपरीत राजयोग निर्माण करेल, परंतु लग्नेश शुभ स्थितीत असेल तरच. लग्नेश बिघडला असल्यास या गुरुची अशुभच फळे मिळतील. षष्ठ हे नोकरीस्थान व तेथून तो दशमावर आपल्या उच्च राशीवर दृष्टी टाकतो म्हणून नोकरी व्यवसायासाठी शुभ फळे देईल. दशमातील गुरु उच्चीचा होतो, परंतु शत्रूची ताकद वाढली की तो त्रासच देईल नाही का, म्हणून हा गुरु आईच्या सुखात कमतरता आणेल. आजारपणाचा अधिपती उच्च म्हणजे आजारपणात वाढ करेल. पराक्रमेश दशमात उच्च म्हणजे व्यवसायात कष्टात वाढ करेल. येथून धनावर दृष्टी म्हणून पैशाची चिंता देईल. गुरु उच्चीचा म्हणून अशा जातकावर त्याच्या विचारावर धार्मिक गोष्टींचा पगडा असतो. व्यवसायापेक्षा नोकरी करणेच फायद्याचे असते. शनी हा ग्रह तुळ लग्नास राजयोगकारक होतो हे आपण पाहिले. तो लग्नी म्हणजे केंद्रातील उच्च शनी शशयोग निर्माण करेल व व्यक्तीला स्वपराक्रमाने प्रसिद्धी मिळवून देईल, भाग्यशाली बनवेल. तो शुक्राबरोबर असेल तर अतिशुभ होतो, कारण एखादा ग्रह ज्या राशीत बसलेला असतो त्याचा स्वामी शुभस्थानी असेल तर तो अतिशुभ फळे देईल. लग्नातील उच्चीचा शनी शुभ फळे देईल हे सांगायला नको, परंतु सुरुवातीला हा शनी व्यक्तीला लाजाळू बनवतो, परंतु नंतर हे पराक्रमी व धीट होतात, कारण शनी हा पराक्रमावर दृष्टी टाकतो.
पंचमेश लग्नी म्हणून हे बुद्धिमान, मुत्सद्देगिरीने वागणारे असतात. शनी हा वैराग्याचा कारक म्हणून असे लोक एकांतप्रिय असतात, परंतु गर्विष्ठ असतात. हा शनी व्यक्तीला जमीन, जुमला, घर, वाहन याचे सुख उत्तम देतो. चतुर्थातील शनी शेती, घर, जमीन इत्यादी ऐहिक सुख देईल. मातेचे सुख मिळते. हा शनी वृद्धापकाळाची स्थिती उत्तम दाखवतो. शेवटच्या समयी आप्तजन जवळ असतात. पापग्रहांनी युक्त असता आप्तांचा जातकाच्या संपत्तीवर डोळा असतो. जातक मातृभक्त असतो. दशमावर राजयोगकारक ग्रहाची दृष्टी म्हणून जातक नेता, सामाजिक कार्यकर्ता होतो. पंचमी शनी पंचमात असता शिक्षण, बुद्धिमत्ता चांगली देईल, परंतु त्याचबरोबर बुधाची व गुरुची स्थितीही पाहावी लागते. म्हणजे पंचमी शनी पंचमात व पंचम हे विद्यास्थान हे मान्य, परंतु कुंडलीत बुध व गुरुची स्थिती शुभ नसेल तर शिक्षण क्षेत्रात नेत्रदीपक यश मिळणे अवघड असते. शनी हा नपुंसक ग्रह म्हणून कन्या संततीचे योग देतो. प्रेम प्रकरणात यश देईल, कारण तो सप्तम भावावर दृष्टी टाकतो. पुत्र आज्ञाकारक होतात. संतती भाग्यशाली असते. शनी षष्ठानात गेला तर चतुर्थ षष्ठात म्हणून आईशी पटणार नाही. चतुर्थस्थानावरून जमीन, इस्टेट पाहतो म्हणून संपत्तीचा नाश होतो. पंचमी षष्ठात संततीबाबत चिंता निर्माण करतो. बुद्धी ठीक प्रकारे काम करत नाही. चतुर्थेश षष्ठात म्हणून छाती संबंधी आजार देईल. पंचमेश अष्टमात असेल तर मुले अल्पायू होतात. सुकेश अष्टमात म्हणून अभागी, दुर्दैवी, दरिद्री बनवतो. जुगारात नुकसान होते. शिक्षणात अडचणी येतात. स्वभाव चिडचिडा होतो. लग्नातील बुध व्यक्तीला नशीबवान बनवेल, कारण भाग्येश लग्नी. जातक सुज्ञ, हुशार असेल, बुद्धिमान असेल, परंतु तो वयशी असल्याने शरीराने किरकोळ बनवेल. खर्चिक स्वभाव असेल. व्ययस्थान हे परदेश प्रवास दाखवते व हा बुध सप्तमावर म्हणजे भागीदारीवर दृष्टी टाकतो. म्हणून समजा बुध दशांतर्दशेमध्ये व्यक्तीने परदेशातून आयात निर्यात वगैरेचा व्यवसाय केला तर फायदा होईल. जातक परदेशी जाण्यास प्रयत्नशील असेल तर त्यात यश मिळेल. बुध हा वाणीकारक म्हणून वक्तृत्व चांगले असते. जातकास वेगवेगळ्या भाषा अवगत असतात. बुद्धीला तेज असते. षष्ठातील बुध हा बुद्धीच्या मानाने आयुष्यात संधी उपलब्ध करून देत नाही. षष्ठ हे नोकरी, सेवास्थान व बुध हा लिखाणाचा कारक म्हणून लिखाणकाम, कारकून वगैरे होतात. हे नोकर चाकर यांचे स्थान म्हणून हाताखालील नोकरवर्ग चांगला लाभत नाही, कर्ज करवतो. नवमातील बुध भाग्यशाली, नशीबवान बनवेल. उच्च शिक्षण देतो.
व्यक्ती धार्मिक असते, विचारसरणी उच्च असते. मात्र राहूने बिघडल्यास विचारात सुसूत्रता नसते, निर्णयक्षमता बिघडवतो. म्हणजे एकाच वेळी परस्पर विरोधी मते जातक देत असतो. शुभ बुध हातून लिखाण घडवेल, भावंडाचे सुख देईल, हस्ताक्षर सुंदर देईल. व्ययातील बुध असल्यास बुद्धीला वाव मिळत नाही, सखोल विचारसरणी नसते. राहूने दूषित असता तंत्रमंत्र, अघोरी वगैरे गुप्तविद्या शिकण्याची हौस देतो. शुभ बुध असता इतिहास, पुराण गोष्टींची आवड असते. व्ययस्थान हे तुरुंगस्थान आहे, म्हणून येथील बुध मंगळवार राहूने बिघडला असेल तर तुरुंगवासाची शक्यता असते. परंतु हा बुध उच्चीच आहे म्हणून तो कधी बलात्कार, खून इत्यादी गोष्टीमुळे तुरुंगवास न देता प्रक्षोभन लेखन वा हिशोबात अफरातफर किंवा साहित्य चोरी, खोट्या सहाय्य करणे इत्यादी मार्गाने फळ देतो. तुळ लग्नास चंद्र हा तटस्थ होतो, त्यामुळे हा चंद्र लग्नी शुभ फळे देईल. लग्नातील चंद्र व्यक्तीला दिसाव्यास सुंदर बनवतो. विशेषतः डोळे सुंदर असतात, स्वभाव नम्र असतो, जातक कवी मनाचा असतो व असे लोक सहसा दुसऱ्यास दुखवत नाहीत. प्रवासाची आवड असते, सभ्य लोक असतात. सप्तमदृष्टी म्हणून वैवाहिक जीवन सुखी असते, पत्नी सुंदर मिळते. निसेचा चंद्र अशुभ फळे देईल हे सांगायला नको, नाही का? व अशुभ फळे कशाची, तर तो धनस्थानात बसला आहे म्हणून पैशाची कमतरता देईल. बोलणे ठीक नसते, कौटुंबिक समस्या असतात. दशमेश निशेचा म्हणून नोकरी व्यवसायासाठी अशुभ. पण समजा इथे मंगळ असेल तर परिस्थितीत सुधारणा दिसेल, कारण मागे सांगितलेच आहे. हा लक्ष्मी योग पैशासाठी शुभ फलदायी असतो. द्वितीयावरून डोळे पाहतात व इथे बिघडलेला चंद्र नेत्रपीडा देईल असे अनुमान काढू शकता. षष्ठात चंद्र असणे हे केव्हाही वाईट, कारण चंद्र हा मनाचा कारक असून तो षष्ठात म्हणून तो मानसिक दुर्बलता देईल. मनाने चंचल असतात, हे मनाने भित्रे असतात. नोकरी व्यवसायासाठी अशुभ, आजारपण, कर्ज, कोर्ट केस इत्यादीपासून त्रास. खर्चावर दृष्टी म्हणून विनाकारण खर्च वाढवेल. अशा लोकांना फार मोठे सुख वा दुःखाची बातमी एकदम सांगू नये. चंद्र हा बाल्यावस्थेचा कारक म्हणून लहानपणी सतत आजारी असतात. षष्ठ हे सेवा देणारे स्थान आहे व इथे चंद्र म्हणून मालक, अधिकारी होणे असे स्वप्न न पाहता सेवा करण्यात धन्यता मानणारे असतात. अष्टमातील चंद्र उच्चीचा होतो, परंतु त्रिकस्थानात पडल्याने अशुभ फळ देईल, पैशाचे प्रॉब्लेम्स देईल, कुटुंबाची साथ मिळत नाही, नोकरीत त्रास.
अष्टमातील रविचंद्र आयुष्यात कुठे ना कुठे आयुष्य कमी करत असतात. उच्चीचा चंद्र असल्याने अष्टमावरून गुप्तधन, वारसा, हक्काने पैसा पाहतो, त्यासंबंधी शुभ फळे देईल. अकस्मात पैसा मिळतो. अर्थातच लाच घेणे ही गोष्ट वाईट, परंतु धन मिळाले म्हणून शुभ फळ मानायचे. चंद्र हा आईचा कारक म्हणून आईच्या सुखात कमतरता. दशमातील चंद्र स्वराशीचा होतो म्हणून नोकरी व्यवसायात फायदा देतो. जातक आपले कर्म मनापासून करतो. चतुर्थावर मातृकारक चंद्रदृष्टी म्हणून आईला दीर्घायुष्य देईल. घर वाहनपासून फायदा होईल. चंद्रासंबंधित कामे जसे मोती, खाद्यपदार्थ, द्रवपदार्थ, सराफी व्यवसाय यात फायदा होईल. असे लोक लोकप्रिय असतात. रवी हा तुळेत नीचेचा होतो, त्यामुळे तो जातकाची प्रतिकारशक्ती कमी करून अशक्त शरीर देतो. तुळ हे शुक्राचे लग्न म्हणजे सौंदर्य, त्यात रवी नीचेचा म्हणून सौंदर्यात कमतरता देतो. आता नीट लक्ष द्या. समजा इथे रवी शुक्राबरोबर असेल तर रवी शुभ फळ देईल की अशुभ? तर मग रवी शुभ फळ देईल, कारण आपण पाहिले की ग्रह ज्या राशीत बसला आहे त्याचा मालक स्वराशीचा उच्चीचा असेल तर तो ग्रह शुभ फळ देतो. म्हणजे रवी इथे नीच राशीत असला तरी शुक्र स्वराशीचा म्हणून रवीचा नीचभंग होतो. उलट समजा एखादा ग्रह जरी उच्च राशीत बसला असेल मात्र त्या राशीचा स्वामी बिघडला असेल तर उच्च राशीत असूनही तो ग्रह म्हणावा तेवढा चांगला फळ देणार नाही. कल्पना करा की तुमच्या मित्राच्या घरी तुम्ही गेलेला आहात. छान मोठा बंगला आहे, बाहेर मस्त गार्डन आहे, परंतु मित्र हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये आहे. म्हणजे घराचा मालकाची परिस्थिती अशुभ आहे, तर त्या घरातील वातावरण कसे असेल? लग्नातील रवी मनुष्यास उंच सडपातळ बनवेल. हे इतरांपेक्षा आपण काहीतरी वेगळे आहोत असा वृत्ताभिमान बाळगणारे असतात. तसेच समोरच्याला न दुखावता आपले काम कसे होईल याकडेही पाहतात. षष्ठातील रवी आजारपण देईल हे सांगायला नकोच. मात्र षष्ठात रवी असलेले लोक आपल्या आरोग्याविषयीची योग्य ती काळजी घेऊन पथ्यपाणी व्यवस्थित पाळणारे असतात. गुरुशी शुभयोग असतात, आजारपणाचा त्रास होत नाही. तसेच नोकरी व्यवसायात फारसा अशुभी नसतो, कारण षष्ठ हे दशमापासून नवम स्थान आहे. षष्ठ हे नोकरीस्थान असून रवी लाभेश म्हणून नोकरीतून लाभ मिळेल, मात्र नोकरी दुय्यम दर्जाची असते. इथे आरोग्य सोडता रवी फारसा अशुभ होत नाही. मात्र अमावस्या असेल तर व्यक्ती कमनशिबी असते, नोकरीत अपयश त्रास असतो.
सप्तमातील रवी उच्चीचा होतो, त्यामुळे तो शुभफळे देईल. पत्नी मानी व शुद्ध वर्तनाची असते. भागीदार चांगले असून भागीदारीपासून फायदा मिळतो. वैवाहिक बाबतीत पुरुषापेक्षा स्त्रीच्या कुंडलीत हा रवी जास्त शुभ फळे देतो, कारण पुरुषाच्या पत्रिकेत पत्नीसाठी शुक्र ग्रहाचा तर स्त्रीच्या पत्रिकेत पतीसाठी रवी व मंगळाचा विचार करतात. परंतु स्त्रीच्या पत्रिकेत रवी राहू युती वैधव्य योगास कारणीभूत ठरू शकते. अष्टमातील रवी अशुभ होईल हे मान्य, परंतु तो लाभेश असल्याने व अष्टम स्थान हे वारसा हक्काने मिळणारे धन, गुप्तधन, स्त्रीधन, सासरची संपत्ती, हुंडा, लाचलुचपत इत्यादी मार्गाने तसेच मृत्यूपत्राद्वारे मिळणारे धन दाखवते व हा रवी धनावर दृष्टी टाकतो, म्हणून इतर ग्रहांनी बिघडलेला नसेल तर त्यातून लाभ होतो. परंतु हा रवी आयुष्य कमी देईल. आता तुम्ही म्हणाल, रवी हा लाभेश व अष्टमातून द्वितीयावर दृष्टी म्हणून आर्थिक बाबतीत सांगितले ते ठीक, परंतु आयुष्य कमी देईल असे का म्हणता? तर रवी हा शरीरातील प्राण आहे, त्यामुळे तो कोणत्याही लग्नास अष्टमातील रवी आयुष्यावर परिणाम करणारच.